आंबोली घाटात दरड कोसळली आहे, त्यामुळे आता वाहतूक ठप्प झाली आहे. कोल्हापूर ते बेळगावला सिंधुदुर्ग जिल्ह्याशी जोडणाऱ्या महत्त्वाच्या आंबोली घाटात आज सकाळी दरड कोसळल्याने वाहतूक काही काळासाठी पूर्णतः ठप्प झाली होती. सुदैवाने या दुर्घटनेमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. गुरुवारी सकाळी आंबोली घाटातील एक तीव्र वळणावर मोठ्या प्रमाणात माती आणि दगड रस्त्यावर आले. यामुळे कोल्हापूर आणि बेळगावकडे जाणारी तसंच सिंधुदुर्गच्या दिशेने येणारी वाहतूक ही पूर्णपणे थांबवण्यात आली होती. सकाळी कामावर आणि विविध कामांसाठी प्रवास करणाऱ्या अनेक प्रवाशांना यामुळे अडचणींचा सामना करावा लागलाय. या घटनेची माहिती मिळताच स्थानिक प्रशासनाचे अधिकारी आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे कर्मचारी तातडीने घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी जेसीबी आणि अन्य यंत्रसामग्रीच्या मदतीने रस्त्यावरील मलबा आणि दगड बाजूला करण्याचं काम त्वरित सुरू केलं. पावसाळ्यामुळे या भागात दरड कोसळण्याची शक्यता ही वाढली आहे.